ते महातपुरीचे आपले हे आहेत ना सलगर, ते काय म्हणतात आमची वतन इथं आहे.
हां हां. बर.
हां, तिथं तोप गेली आहे एक एक गंगाखेडला आणि एक आमच्या इथं आहे.
मातपुरीला. बर.
बर.
आहे की नाही राजू?
बरोबर.
हां.
बर.
हां, आहे का बरोबर?
हां.
बरोबर आहे. हां.
तोफ आहे, दाखवतो तुम्ही.
हां,
हां.
बर.
ठाण्यावर ठुलेली आहे.
बर.
बर.
ती ठाणं उठून गेलं,
कुठे इथं?
हा.
बर.
बर.
ती ठुलेली आहे.
बर.
गंगाखेडच्या ठाण्यावर आमच्याच इथली तोफ आहे.
बर.
मग या गडीवर कोण राहायचं?
गडीवर हत्ती सराजाच राहत होता म्हणा सलगर.
कोण?
कुठं गेला राजा?
सलगर राजा.
पुण्यायोगीच आहे की त्याचा त्यातला पत्ता नाही नुसते. आम्ही आता तुम्ही म्हातारे झाला, त्याच्या पुढे आम्ही पोरांना ऐकलेलं आम्हाला वातावरण पुढे सांगत.
हां. बर.
आता मेला की हे आमचे लेकरं सांगतात,
बर.
हां,
बरोबर आहे.
बर.
बरोबर आहे. आणि मातपुरीचा संबंध काय याच्याशी
मातपुरीत आपली मुलगी दिलेली आहे.
तुमची?
नाही नाही नाही, ते राजाचा संबंध.
हा, ते सलगर लोक काय म्हणतात, आमचा किल्ला म्हणजे कुणा त्याला काय माहिती कुणाचा किल्ला, ते सलगर राजा होता म्हणते, इतकंच आहे.
राजाचा काय संबंध या? बर. बर.
मातपुरीचे सलगर म्हणतात का?
<laughs> मग आमच्या इथे सलगर आहे की मग आहे ना, आपला हटकर सलगर आहे ना.
हिथला आमचा किल्ला. बर.
या गावात आहे का सलगर?
हो,
आहेत ना.
बर. मग या गडीवरचेच आहेत का ते?
नाही.
मग?
पुण्यायोगीच आहे की ती गडी.
बर. तुम्ही कुठले लवटे?
आम्ही पहिलं मुख्य वतन म्हणलं तर आनंदवाडी.
वतन तुमचं.
हां, मग आता इथे येऊन राहिलं तर इथलंच वतन झालं.
इथं कसं काय आले तुम्ही?
आमचं वडील आले तर इथंच राहिले, इथं शेतवाडी घेतली, वडील मरून गेले.
बर.
आनंदवाडी कुठं आली?
आनंदवाडी आहे मडसगावापाशी, सरे लवटेच आहेत.
बर. तिथं आनंदवाडीला. बर. मातपुरीला सलगर किती इथं?
किती घरे आहेत? 1 2 4 आहेत का घर?
बर.
तिथं जास्त शिंदे आहेत.
हां, शिंदे आहेत की महातपुरीला.
आहे की नाही?
त्या शिंद्यांचा आणि ह्याचा काय संबंध नव्हता ना?
नाही नाही, काहीच नाही.
तुमचा आणि शिंद्यांचा?
का आमची मुलगी दिली शिंदे तिथं, त्या किल्ल्याचा काय संबंध याचा शिंद्याचा?
बर.
हे सलगर फक्त आमचा राजा होता म्हणतात, आमची वतन सुप म्हणतात.
बर.
काय कुठं नाही.
बर.
पाहुणे होते का तुमचे?
महातपुरीची सलगर म्हणतात, आमचं वतन सुप.
हां हां, सुप्याचा किल्ला जे होता आमचा म्हणतात.
बर. आणि ती महातपुरीला कशी गेली सलगर?
कुणाचंच काही नाही. आता आम्ही कसे आला आनंदवाडीत उठून,
बर, तशी गेली.
हा.
तसे गेले उठून.
ओके. महातपुरीत पण मोठी गडी या.
हां,
महातपुरीत पण गडी आहे की
नाही, गडी तिथे इथंच आहे.
तुम्ही गेले का कधी महातपुरीला?
शिंद्यांची?
हां, कुठं इथून का आम्ही का कवाय लेख दिलेली आहे तिथं का म्हणतात नाही?
तुम्ही गेले का महातपुरीला कधी? हा,
नाही नाही, शिंद्यांची गडी आहे की तिथं.
तिथे गडी आहे ना?
हाय हाय, गडी आहे शिंद्याची नाही. हो, शिंद्याचीच आहे.
मग
हां, शिंद्याची.
मोठा वाडा आहे शिंद्याचा.
हो,
बरोबर, शिंद्याच्या वाड्याला लागूनच आपली मुलगी आहे.
बरोबर.
बर,
हा,
बर, ठीक आहे, असू द्या, बस सफिशियंट आहे.
विचारा. अजून कुठली कुठली गावं होती इथं सलगराची?
हे काही कुठले नाही तिथं, पूर्वीपासून सलगर इथं आहे एक.
हं. बर.
ते आता म्हातारे मरून गेले, ते जरा काय नाही होतं निवडती एक.
आपल्या इथं कोणाला माहीत असेल सगळ्यात जास्त माहिती?
आ,
आपल्या इथं माहिती कोणाला माहीत असेल किल्ल्याबद्दल जास्त?
कुणालाच माहिती नाही.
महाराजाला आपल्या.
महाराज माझ्या ते जन्मले.
नाही, एका दिवस आजची
ते लोक सांगण्याच्या मग त्याला माहिती असं हे काही वातावरण सांगत आहेत का कीर्तनमध्ये सांगत आहेत.
त्या पालमकडे होते का सलगर?
हां, पालंबाई माहीत नाही.
पालम पालम. बर.
पालंबाकडे काहीच माहीत नाही. फक्त महापुरुष फक्त ते काय म्हणतात, सलगर तेवढा आमचा किल्ला म्हणीत होते, आम्ही एक तोप आणली म्हणीत होते.
हं. हं. हां.
आम्ही कशाला हा इथून नेली म्हणतात.
कुठनं तोप आणली? तोप कुठनं आणली तिथं?
इथं आहे ठाण्यात एक गंगा
इथून नेली महतपुरीला.
महातपुरीत नेली होय तोप?
हां.
नाही, आमच्या इथं एक आहे ठाण्यात गंगाखेडला एक आहे.
गंगाखेड पोलीस स्टेशनला जी तोफ आहे ती ह्या
हां,
ते आमचीच आहे, गंगाखेडचीच,
किल्ल्यावर
असं आहे का?
सुप्याचीच आहे हा.
सुप्याची आहे का?
हां, दोन तोपाच आहेत.
आणि एक इथली तोफ आहे ती इथंच आहे.
इथे
हां,
हे पूर्वी नाही, पूर्वी गंगाखेडच्या
तीन तोफ्या हो. हां
तीन तोप आहेत का?
अगोदर पालम नावाचा परगणा होता.
हां
हा पालम म्हणायचे.
हां.
आणि त्या पालम परगण्याचं जे मुख्य केंद्र होतं हे तर सुप्यात होतं. म्हणजे बहुत सलगर राजाच्या काळातच ते असावं त्यावेळेस.
पालमला सलगरच म्हणते होते.
अगोदरची जे बाजारपेठ जी होती ना साहेब, इथलीच, म्हणजे सुप्याची
हां,
सगळ्यात मोठी बाजारपेठ ही.
बाजारपेठ.
तिथले.
आणि हा
बरोबर.
त्यांची घ्या ना ती माहिती.
हां हां हां, बरोबर.
जे जे मोठी बाजारपेठ गंगाखेडची बाजारपेठ सुप्यामध्ये. हा,
पहिला बाजार आम्ही लहानपणी म्हणलं तर दोन बाजार होते,
हां
हां.
आयतवार बुधवार.
हां
हं.
त्याच्यामध्ये कसं जास्त म्हणजे जास्त जुना काळ
आणि तसे देवाधर्माचे तर पासा भरत होते,
बर.
असल्यामुळं तेवढी माहिती नाही.
बार आम्ही दोन बाजार होते.
इकडून इकडून ये.
बर.
तुम्हाला जेवढी आहे तेवढी सांगा, यांची पण घ्या.
बर.
हा,
ते कसं जितकं म्हणजे जुना काळ, आता ते जे सुप्पा खालसा जे म्हणलं का,
या ना तुम्ही, या की.
हां.
हां.
हे जे माहिती ते आम्ही सोनपेठला जाऊन मी बघितली, त्याच्यामुळे हे बी मला कळालं की सुप्पा खालसा ह्याचं नाव का ठेवले.
हां. खालसा का ठेवलं?
खालसा खालसा हे,
सुपा खालचा सुपा जागीर.
सांगा तुम्ही.
हा, हे खालसा जे ह्या ठिकाणी अगोदर शीख लोक राहत होते, त्याच्यामुळे ह्या एरियाचं नाव खालसा पडलेलं आहे.
का ठेवलं खालसा नाव? बर.
मग रेकॉर्ड केलं ना?
आणि हा केलं. आणि तिथं जे सुप्पा जहागिरी, ते जहागीरदार राहत होते.
केलं ना काय? बघा.
हां.
आणि त्यावेळेस म्हणजे हे 800 वर्षापूर्वीची गोष्ट आहे.
हां.
त्यावेळेस इथं म्हणजे मुस्लिम आणि मुस्लिम बी भरपूर प्रमाणात होते ह्या ठिकाणी.
हं,
मुस्लिम आणि शीख समाजाचं युद्ध झालं
बकळ होते.
हं,
आणि त्यावेळेस शिखांना इथं मारलं.
की बांधलं का काहीतरी ऋषी म्हणून
आणि आता बी आमच्या गावात जर सुप्याचं जर माणूस जमून आम्ही जर गुरुद्वाऱ्यात गेलोत का,
हं.
शिकवे
आम्हाला वेगळ्या पद्धतीने बघतात जर आम्ही जर गेलो तर.
बापरे! बर
सुप सांगायचंच नाही.
म्हणजे इथपर्यंत ते माहिती आहे त्यांना लोकांना ह्या.
बर बर
आणि त्याचं कारणच हे आहे की खालसा म्हणजे जास्त इथं कुणाला म्हणजे तुम्ही बघून आल्यामुळं माझ्या हे लक्षात आलं की हे असं असं ते गोपाळ टेकडी ते उडत गेलं सुप्पा, त्याच्यामुळे ह्या गावाचं नाव पडलं.
बर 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 बर. हां. बर.
हां, ह्या सगळ्या गोष्टी असे हे बघा. आता तिथे एक
ते गोपाळ टेकडीचे नाव पडणं काय झालं, राजा म्हणला सुप बांधून मी कुठवर जाईन.
हां.
गोपाळ राजाला म्हणला.
गोपाळ अरे कसा आहे म्हणला तू सुप बांधून कुठं जाशील. त्यानं सुप बांधली आणि केळी आणि उडान हाणली.
बर
ते कोसभर गेले आणि वाटलं त्यानं तोपणं मारलं.
बर
तोपणं मारलं तर ते गोपाळ टेकडीचे नाव तिथं झालं. मधातून भोयरा तिथवर हाय म्हणतात, काय आहे की काय नाही की बघा.
बर. तिथं काय मंदिर बिंदिर आहे का टेकडीवर?
हा, तिथं टेकडीवर मंदिर नाही, पण त्याचं नाव गोपाळ टेकडी.
नाही,
जुनं अगोदर काहीतरी चैन होती म्हणतात, पण ती चैन नाही आता तिथं.
गोपाळ टेकडी आहे. चैन होती, दरुजा होता, असे होता होता शेळ्याकडे गेला कोणी की धन म्हणले तिथं धन आहे. आम्ही उकरा गेला भुंगे निघतेत म्हणले की आम्ही नाही तिथे गेला, टेकडून पळून जायचं.
त्या धनाधनामुळे ते सगळं खणून खणून
बघा हे
हे अशी देवळं अजून कुठं कुठे आहे गावात?
खणून फारच केलं ते.
गावात असे देवळं गावामध्ये आता एक राम हे
हे अशी देवळं.
बालाजी मंदिर,
बालाजी मंदिर.
बालाजी मंदिर आणि एक राम मंदिर जुने.
बर. हे असंच आहे.
हो.
हा जुना वस्ती म्हणलं तर राम हे बालाजी मंदिर असा, आणि राम मंदिर हे ते असा
बर बर
आणि ह्याच्यापेक्षा चांगलं आणखीन खंडोबाचं हेमाडपंथी
चिरबंदी बांधलेलाच आहे ते. हा खंडोबाचा
खंडोबाचं मंदिर, हेमाडपंथी सगळ्यात
मंदिर जुनं,
हेमाडी बांधणूक आहे.
जुनं मंदिर.
एकदम जुनं.
सोनपेठ आणि लिंबा नावाचं गाव तिकडंच आहे ना?
हो हो,
सोनपेठ किती लांब आहे तिथून सोनपेठ आणि लिंबा?
तेच 5-6 किलोमीटर, 5-7 किलोमीटर सोनपेठवरून लिंबा.
बर बर,
आणि खंडोबाचं जे बांधणूक आहे खांब लोक दगडाचा, वरला खंड दगडाचाच, त्याच्यामध्ये दुसरं काहीच नाही.
हं, हं. बर बर
हां, यंदा चांगलं केलं सरळ मंदिर दगडाचं.
ते एका दगडात मंदिर बनवलेलं म्हणतात.
एका दगडात.
आज आपण इतके मासे झालं होतं ती एक दगड आपल्याला इतक्यालाही उचलत नाही.
ते राक्षसी बांधकाम म्हणतात ना ते जुनं, त्या पद्धतीनं.
ते
ते बांधलं
पूर्ण पायाचे ठोके.
कोणी बांधलं?
आता देवाला माहीत, ती राकेशी म्हणते.
हे अगोदरच हे बांधलेलं, ह्या किल्ल्यासोबत बांधलेलं असेल
बर बर
हां, किल्ल्याबरोबर.
कदाचित.
बर बर.
मी तर म्हणतो आपण 12 की 10 हो ना, तुम्हाला एक दगड 10 वरी ठेवा म्हणजे इतक्यालाही उचलणार नाही. ते कसा ठेवला असेल बघा आता.
ओके.
ओकेच. त्यांचं रेकॉर्ड करा.